महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचार सांगतानिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पाच मे रोजी इचलकरंजीतील शिवतीर्थपासून भव्य रॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीमध्ये महायुतीतील घटक पक्षांचे पदाधिकारी आणि नागरिक सहभागी होणार असून माने यांचा विजय निश्चित आहे, अशी माहिती भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने, राहुल आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचार सांगतानिमित्त काढण्यात येणाऱ्या रॅलीची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी माहिती दिली. धैर्यशील माने यांच्या प्रचाराला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळं एक लाखाहून अधिक मताधिक्यानं ते विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला. ताराराणी पक्षसुद्धा धैर्यशील माने यांचा जोमानं प्रचार करत असल्याचं सांगून पाच मे रोजी निघणारी रॅली अभूतपूर्व ठरेल असं राहुल आवाडे यांनी सांगितलं. Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील युतीचे उमेदवार विजयी होण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी जातीनं लक्ष घातलंय, त्यामुळंच त्यांनी तीन वेळेला Kolhapur दौरा केला असून पाच मे रोजी प्रचार सांगतेच्या इचलकरंजीतील रॅलीलाही ते उपस्थित राहणार आहेत. मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी एकदिलानं प्रचार केल्याचंही सुरेश हाळवणकर यांनी सांगितलं. यावेळी भाऊसो आवळे, अमृत भोसले, पुंडलिकराव जाधव, बाळासाहेब कलागते, सुनील महाजन, रवी रजपुते, महादेव गौड, इक्बाल कलावंत, दीपक सुर्वे, रवी गोंदकर, नरेश नगरकर, निलेश पोवार उपस्थित होते.